मित्रांनो, तर आज आपण एक नवीन कोर्स लॉन्च करतोय ज्याचं नाव काय आहे, english grammar course. आता ह्या इंग्लिश ग्रामर कोर्सबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये आपण अगदी शाळेपासून स्पर्धा परीक्षांपर्यंत ज्या गोष्टी विचारल्या जातात त्या कव्हर करणार आहोत. आपल्या शाळेत व्याकरण विचारलं जातं, तसंच स्पर्धा परीक्षा अगदी द्यायची असतील त्यात पण व्याकरण विचारलं जातं. मग ते व्याकरण आपल्याला येणं फार गरजेचं ठरतं. तर आपण ह्या कोर्समध्ये अगदी शाळेपासून स्पर्धा परीक्षांपर्यंत गरजेचे असले व्याकरण घेणार आहोत. ठीक आहे, मग याच्यामध्ये आपण कोर्स कशा प्रकारे चालवणार आहोत तर ते आपण आज पाहणार आहोत आणि उद्यापासून कोर्स चालू होईल. कसा आपला कोर्स चालेल आणि कसा सर्च करायचा ह्या गोष्टी पाहूयात. ठीक आहे, तर आपल्या कोर्सची सुरुवात होईल ती म्हणजे बेसिक गोष्टींपासून, जसं की पार्ट्स ऑफ स्पीच. पहिला काय चालू होईल, parts of speech. Parts of speech म्हणजेच शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जाती हे इंग्लिश ग्रामरचं बेसिक गोष्ट आहे, ज्याच्यापासून वाक्य बनले जातात. यात शब्दच राहतात. पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे काय राहतात, शब्द राहतात आणि ते शब्द प्रत्येकातला एक एक शब्द उचलून एक वाक्य तयार होतं. ठीक आहे, ते आपण बघूया. मग पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये कोणत्या गोष्टी येतात तर त्यात येतं नाउन म्हणजेच नाम, प्रोनाउन, ऍडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण, वर्ब म्हणजेच क्रियापद, ऍडवर्ब म्हणजेच क्रियाविशेषण, तसंच प्रीपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय, कंजक्शन म्हणजेच उभयान्वयी अव्यय आणि शेवटी येतात ते म्हणजे इंटरजेक्शन. ठीक आहे, इंटरजेक्शन मध्ये काय येतं तर उद्गारवाचक शब्द येतात. ठीक आहे, मग अशा प्रकारे पार्ट्स ऑफ स्पीच राहतात. तर आपण वाक्य कसं तयार होतं बघूया. मग यात प्रत्येकातला एक एक शब्द घेतला जातो आणि वाक्य तयार केलं जातं. आपण एक वाक्य घेऊया common, I was I was reading book.
काय? I was reading book, मी पुस्तक वाचत होतो. मग याच्यामध्ये आय काय आहे तर प्रोनाऊन. हे काय आहे? प्रोनाऊन. वॉज काय आहे? वर्ब. कोणतं? हेल्पिंग वर्ब आहे, पण आपण वर्ब समजू. ठीक. नंतर वर्ब हा काय? रीडिंग पण काय? वर्ब. आणि बुक काय तर नाऊन. तर काय झालं तर पिट्स ह्यात काय आलं? पार्ट्स ऑफ स्पीच मधले शब्द आले, प्रोनाऊन, नंतर वॉज म्हणजेच वर्ब, तसंच रीडिंग म्हणजेच verb. Verb I N G म्हणतो त्याला, कारण पुढं I N G लागलं, ते आपण नंतर पाहूया. आणि बुक म्हणजेच काय झालं? हे झालं नाव, म्हणजेच नाम. नावमध्ये काय येतं तर एखादी गोष्ट दिसली तर त्याला नाव दि-, दिलं ते जातंय, त्यालाच आपण नाव म्हणतो. ठीक आहे. मग ह्या गोष्टी येतात अशा प्रकारे. तर मी तुम्हाला म्हटलं की पार्ट्स ऑफ स्पीच मधलेच शब्द उचलले जातात आणि वाक्य बनवलं जातं, त्याच्या बाहेर जातच नाही. फक्त त्यात दुसरी गोष्ट येते ती म्हणजे आर्टिकल्स. ठीक आहे, त्यात फक्त काय आर्टिकल्स कधी कधी येतात, मग ते आर्टिकल्स काय तेही पाहूया. ठीक आहे, मग सर्वात पहिल्यांदा आपण शिकणार आहोत पार्ट्स ऑफ स्पीच बद्दल. आता पार्ट्स ऑफ स्पीच कव्हर झाल्यानंतर आता वाक्य बनवायची वेळ आली. आपण शब्द तर शिकलो आहोत, आता काय बनवायचंय? वाक्य बनवायचे. मग वाक्य कशापासून बनवायचे? त्याच्यामध्ये गरजेचं आहे टेन्सेस. आता टेन्सेस म्हणजे काय तर काळ. काळ किती प्रकारचे राहतात? बारा प्रकारचे काळ राहतात. हे एक व्याकरणचा मोठा पार्ट राहतो. व्याकरणमध्ये टेन्सेस म्हणजेच काळ हे फार महत्वाचे रोल प्ले करतात, स्पर्धा परीक्षा असतील किंवा शाळेतला असेल. ठीक आहे, आणि साधारण व्याकरण शिकतात काही जण, त्यांच्यासाठी महत्वाचे आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये टेन्सेस राहतात बारा प्रकारचे. जसं की दररोजच आहे, आपण दररोज करणारी गोष्ट आहे, तर मग काय म्हणणार? जसं की शाळेत दररोज जातो, मग काय म्हणणार? मी शाळेत जातो, मी शाळेत जातो. हे झालं साधा वर्तमान काळ. मग तसंच मी शाळेत गेलो, मी शाळेत जाईल. मग अशा प्रकारे वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ ह्या गोष्टी या टेन्सेस मध्ये येतात. ठीक आहे, मग याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी कव्हर होतात इंग्लिश ग्रामरच्या किंवा स्पीकिंगच्या असते. ठीक आहे, मग टेन्सेस शिकल्यानंतर त्याच्या पुढे आपण शिकणार आहोत मॉडल्स. काय शिकणार आहोत? मॉडल्स.
आता मॉडल्स यांच्यामध्ये काय येतं? तर आता टेन्सेसमध्ये आपण पाहिलं, जसं की मी शाळेत गेलो, हे काय झालं? काळ झाला. पण मी शाळेत जाऊ शकतो हे टेन्सेसमध्ये नाही येत. मी शाळेत जाऊ शकतो म्हणजे माझ्यात क्षमता आहे शाळेत जाण्याची, ही गोष्ट टेन्सेसमध्ये न येता ती मॉडल्समध्ये येते. का? कारण आपण करण्याची ॲबिलिटी म्हणजे आपल्यात करण्याची ताकद आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला शब्द लागतो तो म्हणजे कॅन. मग कॅन शब्द कशात येतो? मॉडल्समध्ये येतो. त्यामुळं टेन्सेस नंतर आपण मॉडल्स शिकणार आहोत. तर आपण बघूया कोणकोणते मॉडल्स घेणार आहोत. ठीक आहे, कॅन, पुढं कुड, तसंच मे, माइट, नंतर वूड, तसंच शुड, नंतर मस्ट. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे मॉडेल्स झाले. दुसरे use to, ought to, use to, ought to, able to. ठीक आहे, तर अशा प्रकारे मॉडेल्स घेणार आहोत. आता यांचा अर्थ काय? तर कॅन म्हणजे करू शकतो, मी शाळेत जाऊ शकतो म्हणजेच I can go to school. मग त्यासाठी काय वापरलं? कॅन वापरलं. नंतर ते परमिशनसाठी पण वापरलं जातं, जसं की एखाद्याचा पेन घ्यायचा आहे, can I take your pen असं म्हणू शकतो आपण. मी तुझा पेन घेऊ शकतो का? मग परमिशनसाठी कॅन वापरू शकतो, तसंच कुडही वापरू शकतो. नंतर काय वापरू शकतो आपण? मे पण वापरू शकतो. तर ह्या गोष्टी आपण कशासाठी वापरू शकतो? परमिशनसाठी. कॅन, कुड आणि मे. आपण कॉमन गोष्ट शाळेत वापरतो, जसं की मे वापरतो. May I come in, may I come in, त्यात काय वापरलं आपण? मे वापरलं, म्हणजे मी आतमध्ये येऊ शकतो का? मग हे काय झालं? परमिशनसाठी वापरलं. ठीक आहे, तसंच माइट, वूड ह्या गोष्टी वापरतो आपण फ्युचरमध्ये एखादी गोष्ट होणार आहे पण नक्कीच होईल माहीत नाही, मग त्यासाठी आपण माइट आणि वूडचा वापर करतो. तसंच एखाद्याला एखादी काय करायचं, ॲडवाइस द्यायची, पुढच्याला ॲडवाइस द्यायची, मग तेव्हा आपण शूडचा वापर करतो. आपल्याला सिग्नल पाळावाच लागतोय, तो तोडून जमत नाही. का? कारण तो नियम आहे. मग तशा वेळेस आपल्याला मस्ट वापरावं लागेल.
ठीक आहे. तसंच यूज टू म्हणजे भूतकाळात एखादी गोष्टी आपण करत राहायचो, मग त्यासाठी यूज टू. तसंच ऑट टू म्हणजे शूड सारखंच ऑटचा पण वापर करतो. तसंच एबल टू म्हणजे करण्याची क्षमता आहे. तर अशा प्रकारचे मॉडेल्स आपण यात कव्हर करतोय. तर यांचा फायदा काय, तर याच्यामध्ये आपल्याला काळाऐवजी ज्या गोष्टी येतात त्या सर्व कव्हर होत आहेत. मग याच्यामध्ये दुसरंही राहतं. आता मॉडेल्स म्हणलं की एवढंच नाही, आता मॉडेल्सचं वाक्य घेऊया आपण, जसं की I should go, मी जायला पाहिजे. याचा अर्थ काय झाला, मी जायला पाहिजे. हे झालं साधं मॉडेल. पण जर मी म्हटलं I should काय, I should have gone. आता मी म्हटलं काळ शिकलो आपण की ते करायला काय, ते केलं, पण ते करू शकतो, अशा गोष्टी आल्या मॉडेल्स आणि टेन्सेस मध्ये. पण आता एखादी गोष्ट करायला पाहिजे होती पण केलीच नाही, मग हे बोलताना किंवा हे वाक्य लिहिताना कसं लिहावं लागेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय should have म्हणजेच मॉडेल्स नंतर हॅव लावलंय, तर हेही मॉडेल्स मध्येच येतं, तर आपण तेही शिकणार आहोत. ठीक आहे. म्हणजेच काय, एखादी गोष्ट केली असेल, करायला पाहिजे होती, करू शकत होतो, तर अशा गोष्टी मॉडेल्स have मध्ये येतात, मॉडेल्स आणि त्याच्या पुढं हॅव. ठीक आहे. तर ते चौथा आपण प्रकार लिहूया, कोणता, मॉडेल्स आणि हॅव. ठीक आहे. तर हे झालं एक व्याकरणाचा बेसिक गोष्टी. ह्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा शाळेमध्ये विचारल्या जातात. हे जनरल व्याकरण झालं. पण आता येतं एक वेगळ्या प्रकारचं, म्हणजेच त्यांचं जास्त दुसऱ्याशी कनेक्शन नसतं, ते स्वतःच एक पार्ट राहतात पण महत्वाचा राहतो. जसं की आता ते पाहूया, क्वेश्चन टॅग. काय तर क्वेश्चन टॅग म्हणजेच आपल्याला क्वेश्चन टॅग बनवावा लागतो. जसं की he is a student, तो विद्यार्थी आहे. मग याचा क्वेश्चन टॅग कसा बनेल, इजंट he Isn't he. तर हे कसं बनवलं, तर त्या गोष्टी आपण क्वेश्चन टॅगमध्ये शिकणार आहोत. तर हा एक महत्वाचा पार्ट आहे. क्वेश्चन टॅग आहे तो एक महत्वाचा पार्ट राहतो स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा शाळेच्या व्याकरणामध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये. तर हा एक महत्वाचा पार्ट राहतो. हा स्वातंत्र्य आहे, हा जास्त करून डिपेंड नाही. तसा पाहिलं तर मॉडेलवर, सॉरी टेन्सेसवर डिपेंड आहे, पण तो एक वेगळ्या प्रकारे शिकला जातो. ठीक आहे, मग तसंच काही कंडिशनचे वाक्य येतात. ठीक आहे, मी पंतप्रधान असतो तर, मग असे वाक्यही काही येतात, तोही वेगळा पार्ट ठरतो. तसंच पुढचा एक महत्वाचा राहतो तो म्हणजे चेंज the voice. कोणता? Change the voice. Change the voice याच्यामध्ये कर्म आणि क्रियापदाला महत्व कुठं दिलं गेलं जातं त्याच्यावर डिपेंड राहतं. जर आपल्याला कर्त्याला जास्त महत्व द्यायचं असेल तर मग ऍक्टिव्ह होतो, ऍक्टिव्ह व्हॉइस, कर्त्याला जास्त महत्व दिलं तर. पण कर्माला जास्त महत्व दिलं तर मग ते पॅसिव्ह व्हॉइस होतं. तर अशा प्रकारे याच्यात दोन गोष्टी आहेत, कोणत्या? ऍक्टिव्ह आणि दुसरा पॅसिव्ह. ठीक आहे, तर हा एक महत्वाचा पार्ट ठरतो. तर अशा प्रकारे जे वेगवेगळे पार्ट आहेत. ठीक आहे, मग त्याच्यात दुसरं येतं फिगर्स ऑफ स्पीच. काय? Figures of speech. मग तेही एक पार्ट महत्वाचा ठरतो. कोणता? Figures of speech. Figures of speech हेही यात महत्वाचं ठरतं. तसंच वाक्य राहतात दुसरे कॉम्प्लेक्स, कंपाऊंड. कोणतं? कंपाऊंड किंवा कॉम्प्लेक्स वाक्य राहतात. कंपाऊंड किंवा कॉम्प्लेक्स इंग्लिशमध्ये हे वाक्य राहतात. जसं की कंपाऊंड. आता कंपाऊंड म्हणजे दोन वाक्य जोडलेत. जसं की मी एक वाक्य देतो, दोन वाक्य देतो. पहिल्यांदा Raju is a teacher. Raju is a teacher. आता दुसरं Ram is a teacher.
काय आहे? पहिलं वाक्य राजू is a teacher आणि दुसरं वाक्य राम is a teacher. म्हणजेच राजू शिक्षक आहे आणि दुसरं वाक्य काय? रामही शिक्षक आहे. राजू पण शिक्षक आहे आणि रामही शिक्षक आहे. आता हे सिंपल वाक्य झाले, साधे वाक्य जे की आपण काळामध्ये मॉडेल्समध्ये शिकतोय. मग या दोन्ही वाक्यांना आपण जोडलं आणि वाक्य काय तयार होईल दोन्ही वाक्यांना जोडल्यानंतर? Raju and Ram are teachers. आता काय वाक्य तयार झालं तर Raju and Ram are teachers. म्हणजेच हे दोन्ही वाक्य एकत्र आणल्याने एक कंपाऊंड वाक्य तयार झालं, कंपाऊंड सेंटेन्स तयार झालं. मग याच्यात बदल कोणकोणते झाले तर अँड आला, नंतर इज ऐवजी आर आला, नंतर अ काढला गेला. काय काढला गेला? अ काढला गेला. आणि टीचर ऐवजी टीचर्स म्हणजेच अनेक वचन झालं. तर इतक्या प्रकारचे वेगवेगळे बदल झाले. मग त्याच्यासाठी आपल्याला कंपाऊंड आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्सही शिकणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण तेही कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आणि यात आपण एक गोष्ट पाहिली, ती कोणती होती तर आर्टिकल. काय होतं? आर्टिकल. आर्टिकल कोणतं होतं? काय होतं? आर्टिकल म्हणजेच काय? अ, अँड किंवा द. मी म्हटलं राजू is a, त्यात काय आलं? अ आलं, टीचर. मग हे काय झालं? आर्टिकल झालं. तर ते आपण आर्टिकल यात शिकणार आहोत. ठीक आहे, आणि असेच बाकीच्या ज्या कॉमन गोष्टी आणि एक वेगळं स्वतंत्र पार्ट तयार होतो त्यांचा, आणि स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलं जातं, त्या गोष्टी आपण ह्या कोर्समध्ये कव्हर करणार आहोत. त्यात महत्वाचं काय तर पहिले चार गोष्टी. पहिलं कोणतं? पार्ट्स ऑफ स्पीच, नंतर टेन्सेस, त्याच्यानंतर मॉडल्स आणि शेवटी मॉडल्स have. ह्या गोष्टी येणं फार गरजेचं आहे. ह्या गोष्टी आल्यानंतर आपल्याला इंग्लिशचा कॉमन गोष्टी येत आहेत. मग आपण याच्यावरून इंग्लिश बोलूही शकतो आणि लिहूही शकतो. आणि त्यात तसंच आर्टिकलही महत्वाचं राहतं वेगवेगळे वाक्य तयार करण्यासाठी. ठीक आहे, मग हे चार गोष्टी आल्या आपल्याला की बाकीच्या गोष्टी सोप्या जातात करण्यासाठी. जसं क्वेश्चन टॅग बनवायचं असेल, चेंज the voice करायचं असेल, ऍक्टिव्ह पासून पॅसिव्ह बनवायचंय, पॅसिव्ह पासून ऍक्टिव्ह बनवायचंय, तसंच फिगर्स ऑफ स्पीच किंवा कंपल्या कंपाऊंड वाक्य तयार करायचंय किंवा कॉम्प्लेक्स वाक्य तयार करायचंय.
मग ह्या गोष्टींसाठी हे महत्वाचं ठरतं. ठीक आहे. कधी कधी एक वचन पासून आपल्याला अनेक वचन बनवायला लावतात, पॉझिटिव्ह वाक्यापासून निगेटिव्ह वाक्य बनवायला लावतात, आपल्याला पॉझिटिव्ह वाक्य देतात त्याचा क्वेश्चन बनवायला लावतात. तर ह्या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. मग त्या गोष्टींना आपण दहावा टाईप म्हणूया, जो की आपण चौथ्यानंतर किंवा चौथ्याच्या अगोदरही घेऊ शकतो. त्यात काय येणार आहे? ऍक्शन नसणार वाक्यात. काय? Sentences without action. यात काय तर सेंटेन्स आहेत पण त्यात ऍक्शन नाहीये. आता वर्ब याच्याबद्दल टेन्सेस बद्दल बोलायचं झालं तर सगळ्या टेन्सेस मध्ये ऍक्शन येते. मी चाललो आहे, मी लिहित आहे म्हणजेच लिहिण्याची ऍक्शन येते. मी चाललो आहे म्हणजे चालण्याची ऍक्शन येते. मग ह्या ऍक्शनच्या गोष्टी टेन्सेस मध्ये येतात, पण खाली राहतं ते म्हणजे ऍक्शन नसलेले वाक्य. जसं की मी विद्यार्थी आहे, मग ह्याच्यात मी चालतही नाही, बोलतही नाही, मी काय विद्यार्थी, माझं ते प्रोफेशन आहे. किंवा टीचर असेल तर त्याचं शिकवण्याचं काय प्रोफेशन झालं, मग त्यात ऍक्शन नाही. मग तसे वाक्य आपण दहाव्या प्रकारमध्ये घेतोय. यातला सिक्वेन्स थोडाफार खाली वर होईल, पण आपल्याला ह्या सर्व गोष्टी कव्हर करायच्या. त्याचबरोबर काही शब्दही घेणार आहोत, म्हणी घेणार आहोत, वाक्यप्रचार घेणार आहोत, बऱ्याचशा गोष्टी आपण कव्हर करतो. तर चला आपण आता उद्यापासून सुरुवात करूया, पार्ट्स ऑफ स्पीच पासून सुरुवात करूया आणि चांगल्या प्रकारे शिकूया. ठीक आहे. तर चला आपण आता उद्या भेटूया आणि इंग्लिश ग्रामरला सुरुवात करूया. Thank you.